नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मी ठीक आहे आणि आशा करते तुम्ही ठीक असाल. स्वागत आहे तुमचं माझ्या prafullatai या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत आरोग्यदायी जवसाची चटणी. ही चटणी कशी करायची हे बघूया, तर चला.
इथे आपल्याला जवसाची चटणी करण्याकरता जवस घेतलेली आहे. इथे छोटी वाटी तीळ घेतलेली आहे. इथे तुम्ही पांढरी तीळ किंवा काळी तीळ कोणतीही वापरू शकता. इथे आपल्याला जवसाच्या चटणीकरता लसूण लागणार आहे. अंदाजाने तिखट घ्यायचं आहे, मीठ घ्यायचं आहे. इथे आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे. यात आपल्याला जवस भाजून घ्यायची आहे. या कढईमध्ये आपण जवस घालून घ्यायची आहे आणि याला छान परतून घ्यायचं आहे. बिलकुल गॅस मंद ठेवायची आहे आणि याला छान खरपूस परतून घ्यायचं आहे. मी छान खमंग खरपूस परतून घेते. इथे आपण जवस छान खरपूस भाजून घेतलेली आहे. हलकी हलकी तळतळून राहिली आहे. तर यामध्ये आता आपल्याला तीळ घालून घ्यायची आहे आणि परत थोडा वेळ परतून घ्यायचं आहे खमंग. जवस ही तिळापेक्षा थोडी मोठे असते आकाराने, त्याच्यामुळे पहिल्यांदा जवस आपल्याला भाजून घ्यायची आहे. नंतर थोड्या वेळाने तीळ घालून घ्यायची आहे, पण याला जळू द्यायचं नाही आहे. मी यालाही छान खरपूस भाजून घेते. इथे आपले जवस आणि तीळ छान खमंग भाजले गेले आहे आणि तडतडून राहिले ते. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायची आहे आणि याला थंड व्हायला ठेवून द्यायचं आहे. मी हे थंड करून घेते. इथे एका परातीमध्ये आपण तीळ आणि जवस थंड व्हायला ठेवलेले आहे. याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. इथे जवस आणि तीळ पूर्णपणे थंड झालेली आहे. आपण मिक्सरचं पॉट घेतलं आहे. यामध्ये आपण थंड झालेली जवस घालून घ्यायची आहे. आता यामध्ये लसूण घालून घ्यायचं आहे. यामध्ये लसूण घालून घ्यायचं आणि येथे तिखट आणि मीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी अंदाजाने तिखट मीठ घेतलेलं आहे. आता याला छान मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे.
मी छान मिक्सरमध्ये बारीक करून मिक्सरमध्ये छान बारीक फिरून घेतलेली आहे.
मी इथे
तर अशा तऱ्हेने तयार झालेली आपली जवसाची आरोग्यदायी चटणी. जवस खाण्याचे खूप सारे फायदे असतात. तर त्यातले फायदे म्हणजे आपली त्वचा आणि हृदय किंवा डायबिटीजसाठी आणि कॅन्सरशी लढण्यासाठी खूप उपयुक्त अशी ही जवस आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ही जवसाची चटणी खा किंवा कोणत्याही प्रकारे जवस खा, याने आपलं वजन नियंत्रित राहण्यास मदत होते. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.